आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे 11 मे ते 16 मे, HA ground, Pimpri Chinchwad.
Kukadi प्रकल्पात फक्त 21% पाणीसाठा असताना आणि हवामान खात्याने यंदा पाऊस उशिरा असल्याचं सांगूनही नगर जिल्ह्यातील काही मंत्री व राजकीय नेते दबाव वापरून पाणी पळवत असल्याचा आरोप करत कालवा समितीने घेतलेल्या या निर्णयाविरोधात काल रविवार दिनांक 14 मे रोजी जुन्नर तहसील कार्यालयापुढे सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलन केले. यावेळी राजकीय नेते, शेतकरी यात सहभागी झाले होते. जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अतुल बेनके, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोक घोलप, भाजप नेत्या आशाताई बुचके, शिवसेनेचे माऊली खंडागळे, मनसे नेते मकरंद पाटे यावेळी उपस्थित होते. कुकडी प्रकल्पाअंतर्गत असलेल्या 5 धरणांपैकी पिंपळगाव जोगे धरणाच्या मृतसाठ्यातील व माणिकडोह धरणातील 3.5 TMC पाणी येडगाव धरणात सोडून 22 मे 2023 पासून कुकडी डावा कालव्यात 30 दिवसांचे उन्हाळी दुसरे आवर्तन सोडण्याचा निर्णय जलसंपदा विभागाने घेतला आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
पाणी हक्कासाठी उपस्थित सर्व राजकीय, सामाजिक, शेतकरी बांधव व सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, या ठिकाणी प्रिंट मीडियाला व इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून मला एक प्रामुख्याने ही एक गोष्ट सर्व पक्षीयांना सांगू इच्छितो की जुन्नर शहराला रोज 45 लाख लिटर पाणी पुरवठा लागतो आणि या ठिकाणी 1.25 TMCचा पाणी पुरवठा हा माणिकडोह धरणासाठी जुन्नर शहरासाठी राखून ठेवलेला असतो. जुन्नर शहराची लोकसंख्या विचारात घेता 50,000 पेक्षा जास्त लोकसंख्या जुन्नर शहराची आहे आणि जुन्नर शहरामध्ये कमीत कमी 80% लोक ही नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्यावर अवलंबून आहेत. येणारा तीव्र उन्हाळा बघता व माणिकडोह धरणातील साठा बघता एक खूप महत्त्वाचा प्रश्न या तालुक्यासाठी, जुन्नर शहरासाठी इथं येऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने, शासनाने याची दखल घ्यावी. या सर्व असणाऱ्या पाणी साठ्याची व शहराला लागणाऱ्या पाणी पुरवठ्याची योग्य ती माहिती नगरपालिकेतनं घेऊन शहरासाठी असणारा अतिरिक्त पाणी पुरवठा हा त्या ठिकाणी ठेवावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
कुकडी प्रोजेक्टमधून जे आता नगर जिल्हा आणि पुढच्या जिल्ह्यांसाठी पाणी जाणार आहे, या संदर्भात सर्वपक्षीय एक आंदोलन, याच्यात आमदार अतुल शेठ बेनके असतील, सर्वच आजी माजी पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आपण वर्षाड ह्या विषयाला सामोरं जातोय. एक वर्ष गेलं का दुसऱ्या वर्षी आपल्या हक्काचं पाणी असणारं हे पाणी निघून जाते. माणिकडोह धरण असन, पिंपळगाव जोगा असन, वडज असन, सगळ्या धरणांची जर व्यथा पाहिली तर खालची लोक फक्त सर्वे जून जुलै करण्यापेक्षा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये करतात आणि पुढं पुढं सांगितलं जातं वरच्या लेवलला का 100%, 110% पाणी आहे आणि त्या पद्धतीने हे नियोजन माझ्या माहितीप्रमाणे त्याच वेळेला केलं जातं. आणि आत्ता त्यांचं प्रत्यक्षात आकडेवारी आणि धरणातलं वास्तव साठा याच्यात बराच मोठा तफावत पडते. आणि ही तफावत असल्यामुळं आता आदरणीय आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे का पाणी बरंचच कमी आहे, उन्हाची तीव्रता आहे, हे सगळं माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितले. पण हे सगळं जमेला धरून आपण आपलं पाणी जाऊन देऊ नये. ही शिवजन्मभूमी आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ही लढाई लढलीच पाहिजे. आणि माझी म्हणजे आमदार साहेबांना यांना विनंती आहे की कालवा समितीमध्ये जी त्यांची सगळी सदस्य आहेत तर आपली लोक जास्तीत जास्त कशी त्याच्यात जातील, कारण कालवा समितीत माझ्या माहितीप्रमाणे खूप थोडी लोक आपल्या तालुक्यातली आहेत आणि मग त्यांची मनमानी ठीक आहे, तरी त्यांची तुम्ही आम्हाला बोलवा ना, आम्ही आवाराच्या बाहेर राहू ना, हजार लोक आम्ही आवाराच्या बाहेर राहू. ते तिकडं पलीकडे काय करतात, एक जण आत जरी गेला तर बाकी सगळे बाहेर उभे राहतात. त्या पद्धतीने आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पाणी शक्यतो नियमाच्या पलीकडे जाऊन देऊ नका अशी विनंती. अन्यथा ते झालं तर जे काही वर्षापूर्वी घडलं त्या पद्धतीनं पाण्याहून हे सगळं पेटेल आणि जुन्नर तालुका पेटल्यावर लवकर विझणार नाही असं माझं मत आहे. अधिकचं न बोलता थांबतो. जय.
श्रीरामपूर नगर येथे सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विरोधात या ठिकाणी आंदोलनासाठी जमलेले तालुक्याचे आमदार अतुल बेनके, सर्व पक्षीय नेते मंडळी, तालुक्यातले सर्व शेतकरी बांधव, पत्रकार मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया बंधू भगिनी. तर अतुल शेठ बेनके तालुक्याचे आमदार म्हणून आहे, ते नियोजन समितीला, कालवा समितीला मिटिंगला हजर होते. त्यांनी सर्व डिटेल्ड माहिती दिलेली आहे की साठा किती आहे, कोणत्या धरणात काय आहे, कुकडीचं करारनामे कसे आहेत, अग्रीमेंट्स कसं आहे आणि काय नियोजन ठरलेलं आहे. महत्वाचा मुद्दा अतुल शेठने सांगितला आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आमचं आंदोलन बेकायदेशीर नाही आणि आवर्तन सोडूच नाही असं नाहीये. शासनाने हे लक्षात घेतलं पाहिजे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत, जिल्ह्याचे सगळे आमदार असतात, त्या त्या भागातल्या लोकांनी हे महत्वाचा विचार आहे की जुन्नरच्या इथे धरणं असताना जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची गरज आणि आता आमच्या समीर भगत यांनी सांगितलं नगरसेवकांनी की किती 50,000 लिटर पाण्याची रोज जुन्नर शहराला आवश्यकता आहे आणि पिण्याचं पाणी म्हणजे ही प्रायोरिटी जी आहे असे असताना ती पहिली भागली पाहिजे आणि योग्य तिथे सुद्धा नगरला पाणी सोडायला ती आपल्या महाराष्ट्रातली जनता आहे, त्याबद्दल त्याला विरोध आमचा अतुल शेटचा आमचा कुणाचा आहे, पण माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, शहरवासियांना हे पाणी मिळालं पाहिजे आणि ते न मिळता त्याचा तुम्ही अभ्यास न करता आणि जे प्रोसिडिंग मध्ये ठरलं नाही, जे विषय मांडला गेला नाही, तसं अधिकाऱ्यांनी असं अतुल शेटच्या बोलण्यातून आलं की तशी सही घेतलेली आहे, हे अत्यंत चुकीचं आणि क्लेशदायक आहे. आणि म्हणून असं जुन्नर तालुक्यातील शेतकरी बांधव, जनता असेल, हे असं होऊ देणार नाही. अतुल शेठ, माझी विनंती आहे की आपण चंद्रकांतदादा पाटील आहेत, हे जे आता तुम्ही जे आता सांगितलंय असे असं झाले आणि 22ला सोडणार होते, आजच सोडायचं म्हणताय, तर चंद्रकांतदादा पाटील यांच्या कानावर घालावं, विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांच्या कानावर घालावं, परत ही मिटिंग हे करावी की हे काय बेकायदेशीर आंदोलन नाही ना. आपली जुन्नर तालुक्यातली जनता, सर्व पक्षीय तुम्ही सर्व मंडळी नेत्यांच्या आपल्या आपल्या हक्काचं पाणी आणि फार मोठा प्रश्न आहे, ते इथे आपण कुणी गप्प बसणार नाही. परत आता वडदचं सांगितलं की त्यांना वरती जसं इतकं टीएमसी पाणी दिसतंय पण तेवढं टीएमसी पाणी नाही, गाळ साचलेला आहे. पिंपळगाव जोगाचा भूत स्वतः कधी काढलेला नाही, तो आज तुम्ही काढायला निघालेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला जेवढी आवश्यकता आहे 22 तारखेला किंवा 30 तारखेला म्हणतात, काय 10-15 दिवसाचा, आज तर आज 14 तारीख आहे, ते 15 दिवसाचा प्रश्न आहे, 2 आठवड्याचा, तुम्ही ते केलं करू शकता. आणि याच्या उपर तुम्ही जर अगदी हेकेखोरपणाने जुन्नर तालुक्याच्या माझ्या शेतकऱ्याचा तोंडचं पाणी, हक्काचं पाणी, माझ्या शहरवासियांचं पाणी हे जर घेण्याचा प्रयत्न केला आणि अन्याय करण्याचा प्रयत्न केला, जुन्नर तालुक्यातली जनता ही गप्प बसणार नाही. अतुल शेठ, आम्ही सर्व मंडळी, सर्व पक्षीय शेतकरी जुन्नर तालुक्यातले शहरवासी असतील, शेतकरी बांधव असतील, सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. मग कोणताही टोकाचं भूमिका घ्यायला लागली तरी, परंतु माझं म्हणजे मला खात्री आहे की चंद्रकांत दादा असतील, अतुल अजितदादा सुद्धा असतील, आपण एक विधानसभा सदस्य म्हणून त्यांना हे करावं. रोहितदादा तर आपले मित्र आहे, पण हे करावं, रोहितदादा तर आपले मित्र आहे, पण इथं आता प्रश्न नाही, इथं तुम्ही आमचं पाणी पडावं लागले, इथं तुम्हाला आमचं हे नाही तर आपल्या हक्काचं पाणी आपल्याला जुन्नर तालुक्याला कसं मिळेल यासाठी आपण प्रयत्न करावा. सर्व मंडळी आपण तुमच्या बरोबर आहोत आणि त्या दृष्टीने जुन्नर तालुक्यातली जनता, माझा शेतकरी इथे थांबणार नाही, हे बेकायदेशीर कृत्य होऊ देणार नाही. आणि माझी अधिकाऱ्यांना पण विनंती, इथं आपण भावना लक्षात घ्याव्या, तीव्र भावना लक्षात घ्याव्या. आता मोजक्या मंडळांना सांगितलं आणि तिथे आलेले आहेत संपूर्ण अशोक शेठ गोलप वगैरे होते सगळे, तिथं आपण धरणावर तिथे जाऊन हे करता येईल, तुम्हाला पाणी सोडता येणार नाही, इतकी अवस्था होईल ना, पण त्याचं स्वरूप मग मात्र भयानक होईल याची प्रशासनाने दक्षता घ्यावी. धन्यवाद.
आज या ठिकाणी पाणी प्रश्नासंदर्भात सर्व पक्षीय नेते मंडळी आणि शेतकरी बांधव या ठिकाणी जो काय प्रश्न आपल्या समोर उभा राहिला त्या संदर्भात सर्वांना या ठिकाणी सविस्तर अशी माहिती सांगितली. आणि मग खाजगी मंडळी आहेत, संघर्ष नेहमी सातत्याने करतात, पण पाण्यासाठी एकत्र येऊन जसा दबाव टाकतात त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा या ठिकाणी आता करावं लागतं. शेवटी पाण्याचा हक्क सगळ्यांचा आहे, ते सगळ्यांना मिळालं पाहिजे, परंतु ते मिळत असताना आमच्यावर अन्याय करून आम्हाला जर पाणी ठेवणारच नसेल आणि ते पाणी जर खाली जसं आमदारांनी सांगितलं मग की पाणी सोडायला आमचा विरोध नाही, परंतु 1 जूनच्या नंतर त्याचा विचार त्या ठिकाणी करावा, कारण त्या छोट्या धरणामध्ये एक शेपटी पाणी शिल्लक आहे टिंब्या धरणातलं आहे, त्याच्यातूनच जास्त खरं पाणी आपल्याला सोडता येणार आहे. आणि म्हणून हे सगळं होत असताना आम्ही काल अधिकाऱ्यांशी चर्चा केली, ते म्हटले आम्ही उद्या पाणी फक्त सोडणार आहे, ते येडगावमध्ये स्टोरेज म्हणून पाणी सोडणार आहे आणि 1 तारखेच्या नंतर आम्ही ते पाणी खाली सोडणार आहे. म्हणजे ही दिशाभूल. आमचं म्हणणं आहे तुम्ही 1 तारखेच्या नंतर स्टॉक करायला सुरुवात करा आणि नंतर 4 दिवसांनी पाणी पुढे सोडा. पण आज तुम्ही जर चुकीभूल करणार असाल आणि चुकीचं शेतकऱ्यांवर अन्याय करा, आज आमच्या भागामध्ये जसं लांडे साहेबांनी सांगितलं की आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे, अनेक गावांमध्ये टँकर चालू आहे, आज शहराचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहणार. आणि मग ह्या सर्व गोष्टीला सामोरं जात असताना भविष्य काळामध्ये पाऊस किती पडणार, नाही पडणार, कधी पडणार हे कोणाला सांगता येणार नाही. आणि मग मृद साठा हा आमचा हक्काचा त्या ठिकाणी शिल्लक राहिला पाहिजे, ते पाणी आम्हाला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणून माझी या ठिकाणी सर्व पक्षीय सगळे शेतकऱ्यांनी एकजुटीने या ठिकाणी शेतकरी हितासाठी उपस्थित राहिलेले आहेत. भविष्य काळामध्ये आपण सांगितलं, आमचा पालकमंत्री जरी आमचे असतील तर आम्ही पालकमंत्र्यांकडे जाऊन हक्काने सांगणार आहे की दादा आमच्याही तालुक्याचा त्या ठिकाणी विचार झाला पाहिजे आणि जे पाणी सोडायचे जर खालचे आमदार प्रेशरबाजी करून जर दबाव आणत असतील तर आमचंही त्या ठिकाणी ऐकून घ्या, पाणी सोडायला आमचा विरोध नाही, नक्कीच त्या भूमिकेचे आम्ही ठाम राहू. आणि जे काही आवर्तन सोडायचंय ते 1 तारखेच्या नंतर स्टोरेज करून नंतर सोडा. आणि जसं सांगितलं तर तुम्ही मृतता तिन्ही.
आज या ठिकाणी शिवजन्मभूमी जुन्नरच्या पाण्याचा प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी उतरलो आहे. आंदोलनात पाहिलं तर सर्व पक्षीय नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई आपल्याला आठवत असेल दुसरी वेळ आहे. एकदा कुकटी उपक्रमावर देखील सन्माननीय नामदार वल्लभशेठ बेनके आमदार असताना आपण आंदोलन केलं होतं. त्यावेळेस आमदार साहेबांनी देखील आम्हाला साथ दिली होती पाण्यासाठी की माझ्या जनतेचा प्रश्न आहे तालुक्यातील. ताई देखील ते आंदोलन उपस्थित होता, मकरंदभाऊ पाटे होते. बऱ्याच वेळा असं घडतंय की आपल्याला अभिमानाने आपण नेहमी सांगतो की आम्ही शिवजन्मभूमीचे आहोत, आमच्या तालुक्यात 5-5 धरणं आहेत आणि पण आम्हाला पाणी नाही, त्याचं करायचं काय? म्हणजे फक्त नावाला धरणं आमच्याकडे पाणी सगळे खाली चाललेलं आहे. आज सर्व नेते मंडळी या जनतेच्या प्रश्नासाठी जसं आपण इथं निवडणुका आलो किंवा काय आलो, आपण आपापल्या गोष्टीसाठी, ध्येयासाठी, सत्तेसाठी एकत्र येतो, तसं आपण पाण्यासाठी देखील एकत्र आलो, त्याचा आम्हाला आनंद आहे. व असंच कायमस्वरूपी आपण एकत्र आलं पाहिजे जनतेच्या प्रश्नासाठी. सत्ता येते जाते, निवडणुका येतात जातात, आणि 5 धरणं असून जर पाण्याचं नियोजन, पाणी आपल्याला जर भेटत नसेल तर आपल्याला काय अर्थ शिवजन्माचा अभिमान सांगून. तर माझी सर्वांना विनंती आहे, खाली गेलेलं पाणी, खाली जाणारं पाणी पहिल्यांदा तालुक्यालाच भेटलं पाहिजे. हे झालंय कसं, लग्न आपल्या घरात आहे, आपली पोरं उघडी ठेवायची आणि दुसऱ्याला कपडे घ्यायची, अशी परिस्थिती नकोय.
पाण्यावर आपला हक्क आहे. ठीक आहे, पाणी हे सर्वांसाठी आहे, जीवनाचा प्रश्न आहे. पाणी हे जीवनातील अत्यंत महत्वाची गरज आहे, ते सगळ्यांना भेटलं पाहिजे याची आम्हाला मान्यता आहे, हे आम्ही मान्य करतो. परंतु ज्या भागात पाणी आहे, ज्या तालुक्यात धरण आहे, त्या तालुक्यातील जनतेचा प्रश्न सोडून त्यांच्या पाण्याची मागणी मिटून पाणी खाली गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. व या सर्व पक्ष नेते म्हणजे सन्माननीय आमदार साहेब व इतर सर्व पक्ष नेते मंडळींनी आमचे मकरंद पाटील मनसेच्या वतीनं सर्वांनी जे आंदोलन पुकारलं आहे त्यांना मी महाराष्ट्र नवसेना जुन्नर तालुक्याच्या या ठिकाणी पाठिंबा देतो व या ठिकाणी थांबतो.
आपण तसं जर आदेश आले तर मग आमदार साहेबांना त्याविषयी किंवा सगळ्यांना त्याविषयी सांगण्यात आलं.
अगोदर कानावर घालून मग पाणी सोडू. धन्यवाद.
आमदार साहेब, या ठिकाणी सर्वपक्षीय प्रतिनिधी या ठिकाणी जमलेले आहेत आणि सर्वपक्षीय प्रतिनिधी जमले असताना मागच्या काळात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झाली होती आणि ज्यावेळेस हा विषय येतो पाण्याचा त्याच वेळेस खरं तर हे आंदोलन होतात. याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून शेतकऱ्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत ह्या जबाबदाऱ्या सर्वपक्षीय प्रतिनिधी या ठिकाणी असताना आपण सगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी त्या पद्धतीने मार्ग काढणार आहात का? भरणं या सगळ्या गोष्टी आहेत.
सर्व पक्षीय जबाबदाऱ्या, जे पाणीपट्टी भरायचं काम आहे, आपल्या तालुक्याचा रेट हा अत्यंत चांगला आहे. त्यामध्ये शुगर फॅक्टरीजचे आपले जे मेजर ऊस पिकवतात त्याच्यातून परस्पर त्या कारखान्याच्या तिथून ते ऊस पाणीपट्टी एक तर कापली जाते. इतर ठिकाणी पण शेतकऱ्यांचा इंटेंट पाणीपट्टीच्या भरण्यामध्ये जो आहे पूर्ण आहे असं मी म्हणणार नाही, पण जो भरण्यामध्ये आहे तो इतर तालुक्याला कम्पेअर केला तर आपला चांगला आहे. मग पाणी जर सगळ्यांना वाटायचं तर त्यांच्या पट्ट्या किती, काय किती, आता त्याचा उल्लेख पण मी त्या मीटिंगमध्ये केला होता की तालुका वाईज आम्हाला तपशील द्या की कुठला तालुका आहे, बोललो होतो का नाही, त्यांनी दिला नाही. ते म्हणले आम्ही तुम्हाला नंतर कळवतो आणि ते आम्ही जे मांडतोय ते मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये लिहा असं स्पष्ट सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही होते ना, विषय काढला होता का नव्हता? हां, मग तो काढला असताना सुद्धा ते मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये त्यांनी तो लिहिलेला नाहीये. म्हणून पाणीपट्टी खालच्या लोकांनी हा अधिकचा भरला गेला पाहिजे तर त्याला समन्यायाने हक्काने वाटप होईल.
ताई, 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 2 मिनिट.
मी अशी मागणी केली की जो जितका पाणीपट्टी भरल त्या प्रमाणातच ते वाटप झालं पाहिजे, या मताचा मी आहे.
ताई, तुम्ही या ठिकाणी आहात, आमदार महोदय आहेत आणि बाकी सर्व पक्षाचे लोक आहेत. जर या पद्धतीने ऐकलं जात नसेल तर आपली पुढच्या भूमिका काय असतील, काही न्यायालयीन प्रक्रिया किंवा इतर काही? कारण प्रत्येक वेळेस आंदोलन करून
हो, ते ठरवण्यासाठी आम्हाला बसू द्या तर खरं.
हे कधी माहीत, याच्या अगोदर पण हे असंच घडलेलं आहे, आत्ता असंच घडतंय आणि आपण लोकप्रतिनिधी आत्ता काम करत नाही, आपण अनेक वर्षांपासून हे काम करतात.
हो,
जनतेला वेगळ्या पद्धतीने देण्यापेक्षा आपण सगळे एकत्र करून या प्रक्रियेत काही करणार आहात का, आता सांगणार आहात का?
नक्की नक्की करू ना.
हे बघा, 2-3 गोष्टी आहेत ती मला जाहीर करायच्या नाहीत, पण काही कायद्याच्या कुकडीच्या अडचणीमध्ये काही आपल्या पण अडचणी आहेत, ते मला ते तुम्हाला जाहीर सांगायचे नाही.
ते त्या काळात घडलेल्या चुका आता सुधारणं जरा कठीण जातं.
पण आता ते पुढं जात असताना आपल्याला ते सर्व साधक बाधक चर्चा करून आपल्याला करायला लागेल. मागच्या वेळेस आम्ही हायकोर्टमध्ये गेलो होतो, तो आमचा राजुरीचा शेतकरी प्रशांत आवटीच्या माध्यमातून तिथे गेलो, त्याची सगळी फी मी भरली, त्याला कोर्ट वकील दिला, सगळं आम्ही प्रपोज केलं. फक्त मी आमदार असल्यामुळं मला थेट तिथे जाता आलं नाही, तेव्हा आपण यश प्राप्त केलं होतं. आता कुकडी प्रकल्पात जे आपल्या 3 नद्याचे किटीज आहेत ते कुकडी प्रकल्पामध्ये अजूनही समाविष्ट झालेले नाही.
जे काही सिंचन करायचं ते कालव्याद्वारेच करायचं असं कुकडी प्रकल्पाच्या लॉमध्ये आहे. पण त्याला बगल काढून त्याच्या अजून चाऱ्या कंप्लीट नाही हे आपण सगळं सांगून कुकडीच्या केटीजमध्ये आपण ते पाणी समाविष्ट करतो. आता कुकडी प्रकल्पात ते केटीज पण समाविष्ट केले, नंतर ते रद्द झाले, त्याच्या खोलात मला जायचं नाही, पण आम्ही एकत्रित बसून MWRRAकडं आणि कोर्टाकडे कशा पद्धतीने जायचं याचा आम्ही विचार करतोय. कारण मागच्या वेळी जेव्हा कोर्टात गेलो तेव्हा सगळ्याला स्टे आला. आता या मिनिट्स ऑफ मिटिंगमध्ये फक्त खालीच पाणी सोडायचं असं नाही आहे, त्याच्यामध्ये आपले केटीज पण आहेत, आपले कालव्यामध्ये आपले जुन्नर तालुक्याचं आहे आणि सगळं जर थांबलं तर आपले शेतकरी पण ओरडतील. म्हणून त्याला स्किलफुली पुढं जाण्यासाठी आपल्याला तो निर्णय घ्यावा लागणार आहे. मी निर्णय घेत असताना मी एकट्यानेच निर्णय घेतला होण्यापेक्षा सगळ्यांचं मत घेऊन पुढे गेल्यानंतर त्याला अधिकचा फायदा होईल. या कुकडी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून मी आहे, तालुक्यातून एक सदस्य द्यायचं म्हणून अशोकनाना घोडके आहेत, कारखान्याचा एक प्रतिनिधी असतो, नगर परिषदेचा एक प्रतिनिधी असतो, त्यांना त्यांना कुकडी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीचं पण पत्र आलेले आहेत. पण हे बैठकीचं पत्र 8 तारखेला दुपारनंतर आले आणि लगेच 9ला तुम्ही मिटिंगला हजर राहा, हे अचानक पण काढलं गेल्यामुळं त्याच्यामुळं गोंधळ झाला. 2 दिवस आधी कळालं की मिटिंग 10ला आहे, नंतर 10ला कॅबिनेट असल्यामुळं मंत्री महोदयांनी सांगितल्यानंतर ती मिटिंग झाली 9ला. आता अचानक कोण कोण जाणार ना असं, आता कारखान्याच्या बैठक आहेत, मिटिंग आहेत, त्यांचे काय कार्य आहेत, आता नगरपालिकेला प्रशासक आहेत, मग तिथले CEOने तिथं मिटिंगला यायला पाहिजे वगैरे, त्यांचं काय नियोजन किंवा शेड्यूल ठरलं असेल. पण मला तळमळ आहे म्हणून मी गेलो लगेच काय कार्यक्रम कॅन्सल करून.
नाही, तळमळीचीच माणसं यापुढे देऊ, आता अशी माणसं देणार नाही आपण.
आणि म्हणून
रात्री फोन आला तर सकाळी गेला पाहिजे माणूस, म्हणजे त्याच्यात काही तथ्य असेल.
पालकमंत्र्यांनी.
मी बी आता उद्या देवेंद्रजी पुण्यामध्ये आहेत, देवेंद्रजी फडणवीसांनाच आपण पत्र देतो आहोत. बालवडकरांचा कार्यक्रम आहे उद्या पुण्यामध्ये, उद्या संध्याकाळी त्यांची भेट घेण्याचं प्रोव्हिजन आहे, ते ठरलं आणि त्यांच्याशी चर्चा झाली तर तुमच्या समोर मांडू ना. आता नुसतं बोलण्यात काय मजा.
ठीक आहे.
आमदार साहेब, सर्व पक्षीय नेत्यांना तुम्ही निमंत्रण दिलं असं सांगितलं. या तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे यांच्याशी काही संपर्क झाला नाही का?
संपर्क झाला, सगळ्यांशी संपर्क झाला, ताईंशी संपर्क झाला, अशोकदादांशी झाला, सत्यशील शेरकरांशी झाला, दादांची तब्येत बरी नसल्यामुळे ते नाही आले पण त्यांचे प्रतिनिधी आलेत, संजय काळेंशी झाला, मकरंद पाटेंशी झाला, माऊली शेठ खंडागळेंशी झाला, सगळ्यांशीच मी संपर्क साधला, त्यांच्याशी झाला. तर ते म्हणले मी येतो, पण आता कसं आहे अचानक मिटिंग म्हणजे सगळं बोलवल्यामुळे तर काहींचा पूर्वनियोजित कार्यक्रम असेल किंवा ते येऊ शकले नाही, म्हणून मला काही कोणावर दोष द्यायचा नाही. आलेत त्यांचं सगळ्यांचं मी आभार मानतो. मी बोलवलं म्हणून ते यायचं नाही असं त्यांनी केलं नाही, तालुक्याच्या हितासाठी ते आलेत, मी त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे 11 मे ते 16 मे HA ground, Pimpri Chinchwad.